नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागामार्फत आता एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. यामध्ये राज्यातील सोयाबीन, उडीद, मूग या पिकासाठी हमीभाव खरेदीसाठी 30 ऑक्टोबर पासून नोंदणी सुरू झाली आहे. हंगाम 2025-26च्या सोयाबीन, मूग, उडीद पिकाचे हमीभाव आणि खरेदी प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने आता मंजुरी दिलेली आहे. केंद्र शासनाने सोयाबीनसाठी 18,50,700 मेट्रिक टन आणि मुगासाठी 33,000 मेट्रिक टन व उडीदसाठी 3,25,680 मेट्रिक टन खरेदीसाठी मंजुरी दिलेली आहे. तरी ज्या शेतकऱ्यांना हमीभावात आपले सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो हा विक्री करायचा असेल, त्या शेतकऱ्यांनी आता nafed पोर्टलवर जाऊन तुम्हाला तुमची नोंदणी करावी लागणार आहे किंवा तुम्हाला हमीभाव केंद्रे आहेत त्या ठिकाणीही तुम्हाला नोंदणी करता येईल. हमीभाव योजनेअंतर्गत 30 ऑक्टोबर 2025 पासून 31 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे आणि 15 नोव्हेंबर 2025 पासून शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पुढील 90 दिवसासाठी खरेदी सुरू राहणार आहे. म्हणजेच 15 फेब्रुवारी 2026 पर्यंत ही खरेदी सुरू राहणार आहे. यामध्ये जर माल शिल्लक राहिला तर कदाचित ही तारीख पुन्हा वाढवून दिली जाऊ शकते, पण सध्या तरी ही तारीख जाहीर करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी, ज्यांना माल विकायचा आहे अशा शेतकऱ्यांनी नोंदणी करणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला हमी भावात तुमच्या मालाची विक्री करून चांगला भाव मिळवता येईल. अन्यथा बाजारपेठेत जर विकाय गेलं तर 3500 4000 रुपये सोयाबीनचा भाव आहे. त्यामुळे हमी भावाच्या भावात जर तुम्हाला विकायचा असेल तर तुम्हाला nafed च्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला नोंदणी करावी लागेल. ज्या ठिकाणी हमीभाव केंद्रे आहेत त्या ठिकाणी नोंदणी केलेले तुम्हाला सोपे जाईल, कारण त्या माध्यमातून तुमचा नंबरही लवकर येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.